नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरिता एक खुश खबर आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना आता 3000 रुपये मासिक अर्थसहाय्य मिळणार आहे. काय आहे ही योजना जाणून घेऊया. सविस्तर GR बघा आणि प्रत्येक वृद्धांना हा व्हिडिओ पाठवा, शेअर करा त्यांना. त्याकरिता तुम्ही चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करा, विनंती आहे. आणि सगळ्यांना या योजनेचा लाभ होऊ द्या, ही माझी विनंती आहे. चला व्हिडिओला सुरुवात करू. बंधूंनो, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये आर्थिक सहाय्य देण्याकरिता राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य अर्थ विभागामार्फत मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात दिनांक 6 फेब्रुवारी 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील 65 वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या वयोवृद्ध कालावधीवर येणारा दैनिक खर्च तसेच इतर वैद्यकीय खर्चाकरिता आवश्यक साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता सदर मुख्यमंत्री वयोश्री योजना अंतर्गत 3000 इतके आर्थिक सहाय्य राज्य शासनाकडून वरील नमूद शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेसाठी पात्र कोण आहेत? तर या योजनेला 31 डिसेंबर 2023 पर्यंत ज्यांच्या वयाची 65 वर्ष पूर्ण झालेली आहेत असे राज्यातील ज्येष्ठ नागरिक व त्यापेक्षा कमी वय असणारे नागरिक या योजना अंतर्गत लाभ घेऊ शकतील. सदर लाभ घेण्याकरिता हा जिल्हा प्राधिकरणाकडून मिळालेले प्रमाणपत्र अथवा BPL ration card, Indira Gandhi वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना अंतर्गत मिळालेले वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. तसेच या योजना अंतर्गत लाभ घेण्यासाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2 लाख रुपयाच्या आत असणे आवश्यक असेल, त्याबाबत स्वयंघोषपत्र सादर करणे आवश्यक आहे. सदर योजना अंतर्गत 3000 एवढी रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येईल. योजनेचे स्वरूप काय आहे? तर या योजना अंतर्गत पात्र असणाऱ्या वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता, दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे यामध्ये चष्मा, श्रवणयंत्र, कमोड खुर्ची, folding walker, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी साधने खरेदी करण्याकरिता अर्थसहाय्य करण्यात येते. आवश्यक असणारे कागदपत्रे या योजनेसाठी आधार कार्ड, मतदान कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट फोटो, स्वयं घोषणापत्र तसेच शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे आवश्यक असणारी आहेत. तर या योजनेच्या संदर्भात अधिक माहितीकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या शासन निर्णयाच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही शासन निर्णय वाचू शकता. शंका असल्यास प्लीज कमेंट्स करून नक्की लिहा आणि जास्तीत जास्त वृद्धांपर्यंत ही माहिती पोहोचवा, विनंती आहे. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.